अतिवृष्टी, महापूर, सततचा पाऊस यामुळे शेतकऱ्यांचं जे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं आणि त्यानंतर राज्य शासनाने जे पॅकेज जाहीर केलं होतं त्या पॅकेज जाहीर केल्याच्या नंतर सुद्धा खूप सारे शेतकरी या मदतीपासून वंचित होते. त्यापैकी 2 हेक्टरपर्यंतचे शेतकरी आणि 2 ते 3 हेक्टरपर्यंतचे जे शेतकरी आहेत त्या संदर्भातच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहे. मित्रांनो, या सर्व शेतकरी बांधवांकरिता एक आनंदाची बातमी आहे, खुशखबरी आहे की यांच्या मदतीच्या अनुदानाच्या निधीच्या वितरणाकरिता मंजुरी मिळालेली आहे. तर 2 हेक्टरपर्यंतचे आणि 3 हेक्टरपर्यंतचे कोणते विभाग, कोणते जिल्हे आणि किती रक्कम, किती क्षेत्र, किती कोणत्या महिन्यातलं जे नुकसान आहे त्याकरिता ही मदत मिळणार आहे, हे सर्व काही गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला तुमच्या प्रश्नाची उत्तरं मिळून जातील, तुम्हाला वेगळा प्रश्न विचारायची आवश्यकता पडणार नाही. तर मित्रांनो, सुरुवात करूया नागपूर विभागापासून आणि 2 हेक्टरपर्यंतच्या मदतीकरिता जे जे शेतकरी आहेत त्यांच्याकरिताची माहिती घेऊया. नागपूर विभागामध्ये मित्रांनो चंद्रपूर जिल्हा, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन जिल्ह्यामध्ये जे नुकसान झालेलं आहे मित्रांनो, तर ऑगस्टमध्ये आणि सप्टेंबर या दोनही महिन्याचा जो प्रस्ताव आहे मित्रांनो, तो प्रस्ताव 14/11/2025ला म्हणजे 14 नोव्हेंबरला सादर करण्यात आला आणि त्याच्यानुसार चंद्रपूर जिल्ह्यामधील ऑगस्टच्या ज्या प्रस्तावानुसार शेतकऱ्यांची संख्या आहे ती आहे 2887 एवढे शेतकरी ऑगस्ट महिन्यानुसार चंद्रपूर जिल्ह्यातील बाधित दाखवण्यात आलेले आहेत. आणि सप्टेंबरच्या अहवालानुसार जवळपास 30,551 शेतकरी बाधित असल्याचं या शेतकऱ्यांचं नुकसान झाल्याचं दाखवण्यात आलेलं आहे. म्हणजे एवढे शेतकरी अनुदानापासून वंचित आहेत. तर मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यातील या शेतकऱ्यांना ऑगस्ट महिन्यातला जवळपास 3400 बाधित 432 एवढं हेक्टर क्षेत्र बाधित दाखवण्यात आलेलं आहे. आणि चंद्रपूर जिल्ह्यातील सप्टेंबर महिन्याच्या प्रस्तावानुसार जवळपास 30,668 हेक्टर बाधित एवढं दाखवण्यात आलेलं आहे मित्रांनो. रुपये लक्ष निधीमध्ये याचं वितरणाकरता मंजूर मिळालेली आहे, जी ऑगस्ट महिन्यातील चंद्रपूर जिल्ह्याकरिता 291.72 लक्ष निधीकरिता मंजुरी मिळालेली आहे. तसेच चंद्रपूर जिल्ह्यातील सप्टेंबर महिन्याकरिता 2606.83 लक्ष निधी या वितरणाला मंजूर देण्यात आलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, नागपूर विभागातील पुढचा जिल्हा आहे चंद्रपूरच्या नंतर नागपूर. नागपूरमध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये जे नुकसान झालेलं होतं त्याचा जो प्रस्ताव आहे तो 2/12 म्हणजे 2 डिसेंबरला सादर करण्यात आला. त्यानुसार जवळपास 27,269 शेतकरी बाधित दाखवण्यात आलेले आहेत आणि क्षेत्र जे आहे ते 14,732 हेक्टर एवढं दाखवण्यात आले आहे मित्रांनो. त्यांच्याकरिता 1723.64 लक्ष रुपये निधीच्या वितरणाला मंजुरी देण्यात आलेली आहे मित्रांनो. मित्रांनो, चंद्रपूर नागपूर नंतर नागपूर विभागातील पुढचा जिल्हा आहे गडचिरोली. गडचिरोली जिल्ह्यातील सप्टेंबर महिन्यामध्ये जे नुकसान झालेलं आहे त्याचा प्रस्ताव जो आहे तो 14 नोव्हेंबरला सादर करण्यात आला. त्यानुसार 364 शेतकरी बाधित दाखवण्यात आले आले आणि 195 हेक्टर क्षेत्र बाधित दाखवण्यात आले. त्यांच्याकरिता 33.30 लक्ष निधी एवढ्या वितरणाकरिता मंजुरी देण्यात आलेली आहे. नंतर गडचिरोलीच्या नंतर आहे भंडारा. भंडारा जिल्ह्यामध्ये जून आणि ऑक्टोबर या दोन महिन्यामध्ये जे नुकसान झालेलं आहे तर जून महिन्याचा जो प्रस्ताव आहे तो 14 नोव्हेंबरला सादर करण्यात आला होता. त्यानुसार 8 शेतकरी बाधित दाखवण्यात आलेले आहे, ज्यांचं क्षेत्र 2.50 हेक्टर एवढं दाखवण्यात आलं आहे. त्यांच्याकरिता 0.56 रुपये लक्ष निधी मंजुरीच्या वितरणाला मंजुरी देण्यात आलेली असून भंडारामध्येच ऑक्टोबर महिन्यातलं जे नुकसान आहे त्याचा प्रस्ताव जो आहे तो 25 नोव्हेंबरला सादर करण्यात आला. त्याच्यानुसार जवळपास 1,21,608 शेतकरी खूप मोठ्या प्रमाणामध्ये बाधित दाखवण्यात आलेले आहेत. त्यांच्याकरिता जवळपास 49,819 एवढं क्षेत्र जे बाधित दाखवलेलं आहे त्या सर्व शेतकरी बांधवांकरिता या क्षेत्राकरिता जवळपास 8,469.26 रुपये लक्ष निधीच्या वितरणाला मंजुरी देण्यात आलेली आहे मित्रांनो. नंतर गोंदियामध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये नुकसान झालेले आहे त्याचा प्रस्ताव 25 नोव्हेंबरला सादर करण्यात आला होता. तर त्या प्रस्तावानुसार जवळपास 1,32,844 खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि 49,164 हेक्टर एवढ्या शेतजमिनीचं नुकसान झालेलं आहे मित्रांनो. त्याकरिता जवळपास 7,813.60 रुपये लक्ष निधीच्या वितरणाला मंजुरी देण्यात आलेली आहे मित्रांनो. मित्र, नागपूरच्या नंतर बघूया अमरावती विभाग. तर मित्र, अमरावती भागामध्ये एक यवतमाळ हा जिल्हा आहे जो बाकी होता. त्या यवतमाळ जिल्ह्याकरिता सप्टेंबर महिन्यामध्ये जे नुकसान झालेलं आहे त्याचा प्रस्ताव 14 नोव्हेंबरला सादर करण्यात आला. त्यानुसार 4,900 शेतकरी बाधित दाखवण्यात आले आणि 9,553 हेक्टर एवढं क्षेत्र बाधित दाखवण्यात आलेलं आहे. त्याकरिता 812.01 रुपये लक्ष निधीकरिता मंजुरी देण्यात आलेली आहे मित्रांनो. तर मित्र, नागपूर आणि अमरावतीच्या नंतर पुढचा विभाग आहे पुणे. पुणे विभागातील कोल्हापूर जिल्हा. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये जे नुकसान झालं त्याचा प्रस्ताव जो आहे तो 20 नोव्हेंबर 2025ला सादर करण्यात आला, ज्यानुसार 5,283 शेतकरी बाधित दाखवण्यात आले आणि 1,404 हेक्टर क्षेत्र बाधित असल्याचं नमूद आहे मित्रांनो. त्यांच्याकरिता 125.06 रुपये लक्ष निधीच्या वितरणाला मंजुरी देण्यात आलेली आहे. पुणे विभागातील पुढचा जिल्हा म्हणजे पुणे. तर मित्र, पुणेमध्ये सुद्धा ऑक्टोबर महिन्यात जे नुकसान झालेलं होतं त्याचा प्रस्ताव 21 नोव्हेंबर 2025ला सादर करण्यात आला होता. त्या प्रस्तावानुसार जवळपास 19,068 शेतकरी बाधित असल्याचं दाखवण्यात आलं मित्रांनो. त्याकरिता म्हणजे आणि 7,453 एवढं हेक्टर क्षेत्र बाधित असल्याचं नमूद आहे आणि त्यांच्याकरिता 1,059.26 रुपये लक्ष निधीच्या वितरणाला मंजुरी देण्यात आलेली आहे मित्रांनो. आणि पुणे विभागातील पुढचा जिल्हा सांगली. सांगलीमध्ये सुद्धा ऑक्टोबर महिन्यामध्ये जे नुकसान झालेलं होतं तर त्याचा प्रस्ताव सुद्धा 21 नोव्हेंबर 2025ला सादर करण्यात आला होता, ज्यामध्ये 90 शेतकरी बाधित असल्याचं नमूद आहे आणि 31.15 हेक्टर क्षेत्र बाधित असल्याचं दर्शवण्यात आलेलं आहे. त्यांच्याकरिता 5.84 लक्ष निधी रुपयाच्या वितरणाकरिता मंजुरी देण्यात आलेली आहे मित्रांनो. तर मित्र, हे झाले आता सर्व अमरावती, नागपूर आणि पुणे विभाग. त्यानंतर आहे पुढचा आपला कोकण विभाग. कोकण विभागामध्ये ठाणे जिल्हा. ठाणे जिल्ह्यातील ऑक्टोबर महिन्याचा जो नुकसान झालेला आहे त्याकरिता 28 नोव्हेंबरला जो प्रस्ताव सादर करण्यात आला होता त्याच्यानुसार जवळपास 47,594 शेतकरी बाधित दाखवण्यात आलेले आहे, ज्यामध्ये 19,522 हेक्टर क्षेत्र बाधित दाखवण्यात आले, ज्यांच्याकरिता 1,681.89 रुपये लक्ष निधीच्या वितरणाकरिता मंजुरी देण्यात आलेली आहे मित्रांनो.
मित्र, पुढचा आहे पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यामध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये जे नुकसान झालेलं आहे त्याचा प्रस्ताव 28/11/2025 म्हणजे नोव्हेंबर महिन्यामध्ये सादर करण्यात आला होता. त्यानुसार 35,068 शेतकरी बाधित दाखवण्यात आलेले आहेत. त्यापैकी 10,728 एवढं क्षेत्र बाधित दाखवण्यात आलेलं आहे. त्यांच्याकरिता 932.36 रुपये लक्ष निधीच्या वितरणाला मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, कोकण विभागामधला रायगड जिल्हा, रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा ऑक्टोबर महिन्यामध्ये जे नुकसान झालेलं होतं त्याचा जो प्रस्ताव 28/11ला सादर करण्यात आलेला होता. त्यानुसार जवळपास 42,992 शेतकरी बाधित असल्याचं नमूद केलेलं आहे त्यामध्ये परिपत्रकानुसार आणि 17,085 एवढं क्षेत्र बाधित दाखवण्यात आलेले, त्यांच्याकडे 1469.33 रुपये लक्ष निधीच्या वितरणाकरिता मंजुरी देण्यात आलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, पालघर, रायगड, ठाणेच्या नंतर पुढचा जिल्हा आहे रत्नागिरी. रत्नागिरीमध्ये सुद्धा ऑक्टोबर महिन्यामधले जे नुकसान झालेलं होतं त्याचा प्रस्ताव 28 नोव्हेंबरला सादर करण्यात आलेला होता. त्याच्यानुसार 20,811 शेतकरी बाधित दाखवण्यात आलेले आहे. ज्यांचं 3,950 हेक्टर बाधित क्षेत्र आहे त्यांच्याकरिता 366.82 रुपये लक्ष निधीच्या वितरणाकरिता मंजूर देण्यात आलेले मित्रांनो. कोकणमधील पुढचा जिल्हा सिंधुदुर्ग जिल्हा. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा ऑक्टोबर महिन्यामधले जे नुकसान झालेले आहे त्याचा प्रस्ताव 28 नोव्हेंबरला सादर करण्यात आला होता. त्यानुसार 18,371 शेतकरी बाधित असून 4,636 एवढं हेक्टर क्षेत्र बाधित दाखवण्यात आलेलं आहे. त्यांच्याकरिता 408.69 रुपये लक्ष निधीच्या वितरणाकरिता मंजुरी देण्यात आलेली आहे मित्रांनो. आणि पुढचा 2 हेक्टरपर्यंतचा मदतीकरिताचा पुढचा विभाग आहे नाशिक. नाशिक विभागामधला नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा ऑक्टोबर महिन्यामध्ये जे नुकसान झालेलं होतं त्याचा प्रस्ताव 30 नोव्हेंबरला सादर करण्यात आला होता. त्यानुसार 81,246 शेतकरी बाधित असल्याचं नमूद केलेलं आहे, ज्यांचं 38,597 एवढं खूप मोठ्या प्रमाणामध्ये हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. त्यांच्याकरिता 4,993.39 रुपये लक्ष निधीच्या वितरणाला मंजुरी देण्यात आलेली आहे. नाशिकमधला पुढचा जिल्हा धुळे. धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा ऑक्टोबर महिन्यामध्ये नुकसान झालेलं आहे त्याचा प्रस्ताव 30 नोव्हेंबरला सादर करण्यात आला होता. त्या प्रस्तावानुसार तर मला वाटते जवळपास म्हणजे खूप मोठ्या प्रमाणामध्ये 1.75 म्हणजे 1,07,799 एवढ्या शेतकरी संख्या दर्शवण्यात आलेली आहे, ज्यांचं 56,951 हेक्टर बाधित क्षेत्र दाखवण्यात आलेलं आहे. त्यांच्याकरिता 5,696.56 रुपये लक्ष निधीच्या वितरणाकरिता मंजुरी देण्यात आलेली आहे मित्रांनो. तर मित्र, नाशिक विभागातील नाशिक धुळेच्या नंतर पुढचा जिल्हा आहे तुमचा नंदुरबार जिल्हा. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा ऑक्टोबर महिन्यामध्ये जे नुकसान झालेलं आहे त्याचा प्रस्ताव 30 नोव्हेंबर 2025ला सादर करण्यात आलेला होता मित्रांनो. ज्या प्रस्तावानुसार 48,721 शेतकरी बाधित असल्याचं दर्शनात आलेलं आहे, ज्यांचं जवळपास 33,024 हेक्टरवरचं नुकसान दाखवलेलं आहे. त्यांच्याकरिता 2,978.66 रुपये लक्ष निधीच्या वितरणाकरिता मंजूर देण्यात आलेली आहे. मित्रांनो, नाशिकमधील पुढचा जिल्हा जळगाव. जळगावमध्ये सुद्धा ऑक्टोबर महिन्यामध्ये जे नुकसान झालं त्या